चोरीची मोटरसायकली विक्री करण्याकरता येणार असल्याची माहिती मिळाल्यावरून गुन्हे शाखा युनिट 2 ने आरोपीला अटक केली आहे. त्याच्या ताब्यातून 30,000 रुपये किमतीची मोटरसायकल जप्त केली आहे. नवलेनगर पाथर्डी फाटा येथे एक इसम चोरीची मोटरसायकल विक्री करण्यासाठी ग्राहक शोधत असल्याचं पोलीस हवालदार परमेश्वर दराडे यांना गोपनीय माहिती मिळाली. सदरची बातमी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांना मिळाल्यानंतर पुढील तपास करण्यात आला. लागलीच RK लॉनच्या कंपाऊंडच्या भिंतीसमोर नवलेनगर रोड, पाथर्डी फाटा, नाशिक येथे सापळा रचून हिरो होंडा स्प्लेंडर गाडीवर बसलेला इसम दिसला असता त्याला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने त्याचे नाव संदीप प्रल्हाद मिसाळ, वय वर्ष 29, राहणार साईबाबा मंदिराजवळ, बजरंगवाडी, नासर्डी ब्रिज जवळ, नाशिक यास ताब्यात घेतले. चौकशी केली असता भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीतील मोटरसायकल चोरी केली असल्याची कबुली त्यांनी दिली असून पुढील कारवाईसाठी भद्रकाली पोलीस ठाणे येथे तपास सुरू आहे. सदरची कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 2चे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभारी अधिकारी हेमंत तोडकर, पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, संजय सानप, चंद्रकांत गवळी, परमेश्वर दराडे, वाल्मिक चव्हाण, प्रवीण वारकडे अशांनी कामगिरी केली आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आडाव, नाशिक.